प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. शेतकरी, बहुजन, कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी, सन्मानासाठी कटिबद्ध होऊया. संकल्प आपला पुन्हा एकवार दृढ करूया. या संकल्पनेतून भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा 77वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या दिमाखात लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमी उरण जासई या ठिकाणी 1 ऑगस्ट रोजी हजारोंच्या संख्येने उपस्थित लाल बहादरांच्या निष्ठावंतांच्या सहभागाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी जासई सरपंच संतोष घरत यांनी शेतकरी कामगार पक्ष निष्ठावंत म्हणून आपल्या भावना मांडल्या.
लोकनेते दिबा पाटील साहेब मंगल कार्यालय हा लोकनेते दिबा पाटील साहेबांचा जन्मगाव आहे आणि त्यांचा जन्मगाव आहे. केवळ दिबा पाटील साहेब हे पाच वेळेला खासदार शेतकरी कामगार पक्षातूनच झाले होते, म्हणून आम्ही ग्रामस्थांनी मागणी केली की हा वर्धापन दिन 77वा जासई गावीच व्हावा व आमच्या मागणीला पक्षाने मानले. तर एक 4-8 महिन्यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये याच व्यासपीठावर महेश बालदींनी सांगितलं होतं की शेका पक्ष संपलाय, तर त्यांना शेका पक्ष काय हे दाखवून दिले होते. निर्धार आहेच ना, उरण पनवेलची सीट हा शेका पक्षच लढवणार, पण आघाडीच्या त्यांची सुटका झाल्याचं ऐकून आमच्या मनात स्फूर्ती निर्माण झाली आणि ती एनर्जी आम्ही येत्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवू. आज तागायत पक्षाशी निष्ठावंत राहिलेल्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना 77वा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा.